पुढे पुढच्या बातमीकडे दादा खिंडकर यांच्या विरोधात बीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. दादा खिंडकर यांच्या विरोधात तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला आहे. एका युवकाला बेदम मारहाण करतानाचा जुना व्हिडिओ हा आता व्हायरल झालाय आणि व्हायरल व्हिडिओ नंतर दादा खिंडकर वरती बीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. दादा खिंडकर हा धनंजय देशमुख यांचा साडू असल्याची माहिती आहे. युवकाला बेदम मारहाण करतानाचा हा जुना व्हिडिओ आहे, मात्र तो आता व्हायरल झाल्यामुळे दादा खिंडकर धनंजय देशमुख यांचा साडू असल्याची माहिती आहे आणि दादा खिंडकरवरती तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला आहे. एका युवकाला बेदम मारहाण करतानाचा हा जुना व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे आणि यानंतर दादा खिंडकरवरती बीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. दादा खिंडकर हा धनंजय देशमुख यांचा साडू आहे. दादा खिंडकर विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. तीनशे सातचा गुन्हा दाखल दाखल झालाय. दादा खिंडकर हा धनंजय देशमुख यांचा साडू आहे आणि या व्हिडिओनंतर आता अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत असताना या व्हिडिओमुळे आता चर्चा निर्माण झाली आहे.